ग्रामीण भागातील तरुणांच्या लग्नांचा प्रश्न दिवसेंदिवस अधिक जटिल होत चालला आहे. मुलांची लग्नाची वय निघून चालली असतानाही त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही. मुलांच्या वाढत्या वयामुळे आई वडील प्रचंड तणावात असतात. मात्र नाशिकमध्ये एक विचित्र घटना घडली आहे. मुलासाठी सून बघायला गेला आणि स्वतःच नवरदेव झाल्याचा प्रकार समोर आला आहे. नाशिकमधील सिडको भागात एका तरुणाच्या लग्नासाठी त्याचे वडील मुलगी पाहण्याच्या उद्देशाने गेले होते. कुटुंबासाठी ही एक आनंददायक घटना ठरावी अशी सर्वांची अपेक्षा होती. मात्र ही भेट त्यांच्या कुटुंबासाठी शोकांतिका ठरली. त्या वडिलांनी स्वतःच त्या मुलीशी पळून जाऊन लग्न केलं. मुलाला एक स्थळ सांगून आलं होतं. मुलाला मुलगी पसंत पडली होती. त्या दोघांचा साखरपुडाही झालेला होता. मात्र दरम्यान त्या मुलाच्या वडिलांचे आणि मुलीचे सूत जुळले आणि मुलाचे घर बसण्याआधीच बापाने मुलीसोबत लग्न केले. या घटनेचा मुलाला मोठा मानसिक धक्का बसला आहे. वडिलांवर असलेला विश्वास आणि त्याच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला. या धक्क्याने तो नैराश्याने पछाडला आहे. रस्त्यावर अस्वस्थपणे फिरत स्वतःशी बोलत असल्याचे स्थानिकांचे मत आहे. या संतापजनक घटनेने त्या नात्याच्या बंधावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.